नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर थंबनेलला पाहिलं तुम्ही, अगदी बरोबर आहे. फक्त 2 कांदे वापरून आज आपण खूप छान अशी रेसिपी बनवतोय. अगदी तुम्ही ही रेसिपी बघता क्षणी लगेच बनवायला घ्याल. अगदी 2 मिनिटांमध्ये होणारी रेसिपी आहे. अगदी धावपळीच्या वेळेसुद्धा तुम्ही बनवू शकता. एवढी टेस्टी आणि सुंदर रेसिपी आहे. इथे आपण अजिबात इतर कोणत्याही गोष्टींचा वापर करणार नाही. फक्त 2 कांदे आपल्याला इथे लागणार आहेत आणि पटकन होते त्याच्यामुळे, आणि अगदी तोंडी लावण्यासाठी होईल किंवा अगदी चपातीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. भाकरी, चपाती, भातासोबत, नुसता जर पांढरा भात असेल तरीसुद्धा तुम्ही त्याच्यासोबत खाऊ शकता. एवढी भन्नाट चवीची ही रेसिपी इथे तयार होणार आहे. अगदी एक वेळा जर तुम्ही ही रेसिपी बनवून खाल्लात तर नेहमी 2 मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी तुम्ही हरवेळी बनवाल याची मला गॅरंटी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत. आता हे कांदे आपल्याला बघा या पद्धतीनं चिरून घ्यायचे आहेत. आता इथे अतिशय बारीकसुद्धा चिरायचे नाहीत, थोडेसे मोठे मोठे या पद्धतीने जसे मी काप करून दाखवलेले आहेत अगदी त्या पद्धतीनंच आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. तर दोन्ही कांदे आपण या पद्धतीनं चिरून घेऊयात. तोपर्यंत मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? तर केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर माझा चॅनल एक वेळा चेक करा. खूप छान छान सुंदर रेसिपी आहेत, अगदी सोप्या पटकन होणाऱ्यासुद्धा खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. कोणत्याही क्षणी तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटी दाबा, म्हणजे आपले येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा येईल. आणि इथे बघू शकता आता कांदा कापून घेतलेला आहे. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. कांदा तयार आहे कापून. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त इथे करू शकता. तर 4 मिरच्या अतिशय योग्य प्रमाण आहे, जास्ती तिखटसुद्धा होत नाही. जर मिरची तिखट असेल तर तुम्ही एखादी मिरची कमी वापरू शकता. 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेत, कारण इथे जरा लसूण असेल तर चव अतिशय सुंदर लागते. त्याच्यानंतर बघा जिरं 1 चमचा घातलं आणि त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये घातलेलं आहे इथे पाव कप शेंगदाणे, अगदी 4 चमचे पोह्याचे एवढे शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्ही इथे कच्चे शेंगदाणेसुद्धा वापरू शकता किंवा भाजलेलेसुद्धा वापरू शकता. तर इथे वाटण कच्चं तयार आहे आपलं. आता आपण एक फोडणी करून घेऊया. तर बघा तेल घातलंय कढईमध्ये, त्याच्यामध्ये आपण मोहरी घातलेली आहे. तेल छान कडकडीत गरम झालं, मोहरी छान तडतडली आहे.
तेलामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घातलं आहे 1 चमचा, छान जिरंसुद्धा फुलायला लागलं आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंग पचनासाठी सुद्धा अतिशय उपयोगी ठरतो आणि सोबतच हिंगामुळे चवसुद्धा खूप छान येते पदार्थाला. तर आता कढीपत्तासुद्धा घालायचा आहे आपल्याला. तर हिरवागार कढीपत्ता छान इथे मी घालून घेतलेला आहे. तर कढीपत्त्याची एक 8 ते 10 पानं घातली. त्याच्यानंतर आपण जो चिरून घेतलेला कांदा होता तर तो सर्व कांदा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी गुलाबी होईपर्यंत परतायचा, जास्त करपूनसुद्धा द्यायचा नाही आणि जास्त कच्चासुद्धा ठेवायचा नाही. इथे व्हिडिओत दाखवते या पद्धतीने. आता इथे कांदा भाजून झालेला आहे सर्व. त्याच्यामध्ये आता आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे हिरव्या मिरचीचं, तर ते हिरव्या मिरचीचं वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं. याच्यामध्ये शेंगदाणा आहे, लसूण आहे, हिरवी मिरची आहे, त्याच्यामुळे याची चव अप्रतिम लागते. अतिशय सुंदर चवीची ही इथे रेसिपी बनवून तयार होते. जास्तीची अजिबात कोणतीही झंझट नाही, घरचं साहित्य, बेसिक साहित्य आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त हाताखालचंच सामान आहे, त्याच्यामुळे इथे तिथे आपल्याला डब्यांमध्ये सुद्धा कुठल्या गोष्टी शोधण्याची गरज नाही. झटपट होतं आणि मेन म्हणजे चवीलासुद्धा छान लागते बरं का. तर या पद्धतीनं सर्व वाटणसुद्धा बघा ते घातलेलं कांद्यासोबत छान मिक्स करून घ्यायचं, परतवून घ्यायचं आहे. छान अगदी त्याच्यातील लसूण आहे तर शेंगदाणे आहेत, छान भाजून घ्यायचे आहेत कांद्यासोबत. इथे एक 3 ते 4 मिनटं आपण छान भाजून घेतलेलं आहे आणि भाजून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे हळद पावडर. तर आता इथे बघू शकता अजिबात खालीसुद्धा कुठे कढईला चिटकत नाही. तर त्याच्या अगोदर इथे मी मीठ घातलं थोडंसं चवीनुसार आणि आपल्याला हळद पावडर घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे. तर अगदी छान दोन्ही मीठ आणि हळद छान या कांद्याला छान मस्त लागलं पाहिजे, त्यासाठी छान मिक्स करून घ्यायचं आणि दाबून दाबून छान अगदी खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे चव खूप छान येते बरं का. या पद्धतीनं इथे आपला ही रेसिपी इथे आता बनवून तयार आहे. थोड्या वेळासाठी आपण लो फ्लेमवरती बघा हिला अशीच परतवायची आहे. अगदी झाकण ठेवून ह्याची वाफ वगैरे काढण्याची बिलकुल गरज नाही. फक्त याच्यामधील जे शेंगदाणे आहेत आणि जो आपला कच्चापणा आहे मिरची किंवा लसणाचा, तर तो फक्त नाहीसा होण्यासाठी आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. थोडा वेळ लागतो परतवण्यासाठी, पण पदार्थ खूप छान लागतो. तर आता इथे या पद्धतीनं तयार झालेला आहे आपला हा पदार्थ. तर आता वरतून आपल्याला बघा फक्त कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर घालायची आणि छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण थोड्या वेळाने गॅस बंद करून देतोय. तर छान मिक्स करून घेतलंय. आता तुम्हाला परत एक वेळा दाखवू शकते. तर या पद्धतीनं इथे बघू शकता खूप मस्त असा हा आपला कांद्यापासून बनणारी ही झटपट रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही काय याला नाव द्याल ते नक्की कमेंटमध्ये जरूर सांगा. तर रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता आपण इथे आपला हा कांद्याचा हा पदार्थ पौष्टिक म्हणू शकता, कारण याच्यामध्ये आपण आणि झटपट होणारा शेंगदाणेसुद्धा घातलेत. तर इथे ही रेसिपी आपली बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी ही आजची आपली ते जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि नवीन कोणी असेल चॅनलवरती तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलघंटी दाबा, म्हणजे येणारे माझे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा येईल. आणि हो, माझे सर्व व्हिडिओ तुम्ही अगदी संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि आपली ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये शेअर करायलासुद्धा अजिबात विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा ही झटपट होणारी रेसिपी अगदी वरण भात, चपाती, भाकरी, पांढऱ्या भातासोबतसुद्धा खाण्यासाठी छान लागते. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा नक्कीच बनवायला घ्याल झटपट होणारी ही रेसिपी, याची मला गॅरंटी आहे. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.